आज अहिल्यानगरमध्ये, हे जरा आपापसात नका रे बोलू. आज अहिल्यानगरमध्ये युवा साहित्य संमेलन आणि युवाबरोबरच नाट्य साहित्य संमेलन जे युवकांचं आहे त्याच्या समारोपाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी आलो होतो. अतिशय चांगला आणि स्तुत्य कार्यक्रम मराठी भाषेच्या निमित्तानं त्या सगळ्या मंडळींनी केला, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून कौतुक देखील केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये मराठी भाषेसाठी अहिल्यानगरमध्ये अजून काही सुरू जर करायचं असेल तर तसा प्रस्ताव संबंधित संस्थांनी माझ्याकडे द्यावा अशी त्यांना सूचना पण केलेली आहे. मराठी भाषा मंत्री म्हणून आज ज्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो तो युवा साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आता मराठी भाषेतर्फे देखील करायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. महिला साहित्य संमेलन देखील असलं पाहिजे ही देखील आमची संकल्पना आहे आणि बाल साहित्य संमेलन असलं पाहिजे अशी देखील आमची संकल्पना आहे. आजपर्यंत अखिल भारतीय साहित्य संमेलन आपण बघायचो, जे दिल्लीला आम्ही यावेळी केलं, या वर्षीचं साताऱ्यामध्ये आहे. त्याच धर्तीवर बाल साहित्य संमेलन, युवा साहित्य संमेलन आणि महिला साहित्य संमेलन असलं पाहिजे हा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलाय. आणि प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटेल असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं वैश्विक मराठी भाषा केंद्र हे आम्ही लंडनला देखील निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यासाठी लागणारी जागा 5 कोटी रुपयाच्या लिलावामध्ये जाऊन आम्ही खरेदी केलेली आहे. पुढच्या 2 महिन्यामध्ये देशात पहिल्या राज्याचं म्हणजे महाराष्ट्राच्या मराठी मायबोलीचं हे वैश्विक मराठी भाषा केंद्र आम्ही लंडनमध्ये सुरू करू. त्याचबरोबर मी उद्योग विभागाचा देखील मंत्री आहे. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये नवीन उद्योग पॉलिसी, हे उद्योग धोरण, नवीन जेम्स अँड ज्वेलरी पॉलिसी, नवीन बांबू पॉलिसी, नवीन AVJC policy, नवीन GCC policy अशा तब्बल 12 नव्या पॉलिसीज या उद्योग विभागामार्फत महाराष्ट्राच्या उद्योजकांसाठी, छोट्या छोट्या उद्योजकांसाठी, MSMEसाठी आम्ही जाहीर करणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण असणारी पॉलिसी डिफेन्सची असणार आहे. त्याच्यामुळं मेक इन इंडियामध्ये, त्याच्यामध्ये मराठीत सांगायचं असेल तर बंदुका, रणगाडे, युद्धामध्ये लागणारे जे पूल असतात ती तयार करण्याची यंत्रणा देखील भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तयार होईल. अशा पॉलिसीज महाराष्ट्राला आम्ही देणार आहोत. तुम्ही सांगा.
हैदराबाद गॅझेटवरून आता काढलेल्या GR वरती आता याचिका देखील दाखल केलेली आहे. सोमवारी देखील त्याची सुनावणी होणार आहे. काय एकंदरीत?
हैदराबाद गॅजेटियर ज्यावेळी जाहीर झालं त्याच्यासाठी जी समिती नेमलेली होती त्या समितीमध्ये मी सदस्य होतो. हैदराबाद गॅजेटियर जाहीर करत असताना ओबीसी समाजाचं कुठचंही आरक्षण कमी होऊ नये ही दक्षता घेऊन तो GR काढण्यात आलेला आहे. याचा खुलासा स्वतः राज्याचे राज्यप्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेला आहे. उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे आणि अजितदादांनी देखील सांगितलेलं आहे. काही जर गैरसमज असतील तर आमच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब जे आहेत, जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते त्या शंका दूर करतील. आणि जसं मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती स्थापन केली विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली, तशीच ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे वेळ पडल्यास दोन्ही समितीचे अध्यक्ष हे एकत्र चर्चा देखील करू शकतात, एकामेकाच्या शंका ज्या आहेत त्या दूर करू शकतात, परंतु ओबीसीवर कुठचाही अन्याय होणार नाही ही महायुती सरकारची भूमिका आहे.
पण बोगस प्रमाणपत्र वाटप होऊ नये असं पंकजा मुंडे म्हणतात.
नाही, यामध्ये मला असं वाटतं की आपण मराठा समाजावर बोलत असताना कुठच्याही जातीचं जर बोगस प्रमाणपत्र दिलं तर ते रद्द होते आणि त्याच्यावर कारवाई होते. त्याच्यामुळे जर काही खोटी प्रमाणपत्र असतील, ठीक आहे, एकाच आपण समाजापुरतं बोलू शकत नाही. हा क्रायटेरिया मला असं वाटतं की सगळ्यांनाच आहे. जर बोगस प्रमाणपत्र असलं तर ते आपण रद्द करतो. तर त्या मागणीचा जो काही पाठपुरावा आहे तर त्या मागणीचा उल्लेख आमच्या उपसमितीमध्ये देखील होईल आणि उपसमिती आमची जी आहे ती त्याच्यामध्ये निर्णय घेईल.
भुजबळांनी घेतलेली भूमिका पाहिली तर राज्य सरकारमधला विसंवाद जास्त स्पष्ट होतो की ओबीसी समाजावर अन्याय होतोय हे भुजबळांसारखे ज्येष्ठ मंत्री आवर्जून सांगतायत. त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा संभ्रम निर्माण झालेला आहे की ओबीसीवर घुसखोरी होते आहे. हा जो सरकारमधला विसंवाद आहे.
नाही, याबाबत मला असं वाटतं की तुमच्याच माध्यमातून आम्ही जे बघतोय किंवा वाचतोय, नागपूरमध्ये ओबीसी समाजाचे जे नेते आहेत त्यांनी असं म्हटलं की GR काढून ओबीसी समाजावर काही अन्याय होत नाही. हे विविध याच्यामध्ये काही गोष्टी आहेत. याच्या संदर्भात विखे पाटील साहेब, भुजबळ साहेब हे आम्हाला ज्येष्ठ आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करतील, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांवर चर्चा करतील. परंतु समाजामध्ये तेढ निर्माण होणं हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी योग्य नाही असं माझं वैयक्तिक.
एक विषय असा आहे साहेब की जर CM साहेब, DCM साहेब यांनी समजून सांगितलं की हे ओबीसीवर अन्याय होत नाही, तरी पण हे भुजबळ साहेब वगैरे कोर्टात गेलेले आहेत.
कर्नाटकमध्ये सर.
म्हणजे याच्यावर त्यांनी म्हणजे
नाही, तेच सांगितलं की याबाबत स्वतः मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री भुजबळ साहेबांशी बोलतील. अजून त्यांच्या मनामध्ये जर शंका असतील तर त्या दूर करतील. त्याच्यामुळे भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी एखादी भूमिका घेतल्यानंतर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही.
कोर्टात गेले म्हणजे आयुष्यात दाखवणं असं त्याचा विषय.
नाही, सांगतो ना त्याच्यावर. नाही, तुम्ही त्याचा अर्थ साहेब काही लावा, पण माझा अर्थ असा आहे की त्यांच्या मनातली शंका विखे पाटील साहेब जे आहेत ते देखील दूर करू शकतात आणि आमच्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सर्व सहकारी देखील दूर करू शकतात.
कर्नाटकमध्ये शिवाजीनगर बस स्थानक आहे, त्याचं नाव चेंज करून आता सेंट मेरी करा असं काँग्रेसचं मागणी होती, कसं बघता?
याच मुद्द्यावर मी आता युवा साहित्य संमेलनामध्ये माझं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की एकीकडे मनसे मराठीच्या मुद्द्यावर बोलते म्हणून काँग्रेसनं त्याला पाठिंबा द्यायचा आणि जिथं काँग्रेसचं सरकार आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं सुरू असलेलं स्टेशन बंद करायचं, ही दुटप्पी भूमिका नुसती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आली नाही काँग्रेसची, तर पूर्ण देशासमोर आली. आणि अशा काँग्रेसबरोबर UBT मांडीला मांडी लावून बसते हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
आपल्या सरकारने अनेक विकास कामे मंजूर केली, पण बहुतांशी विकास कामाचा निधी ठप्प आहे. ठेकेदारांची बिले वेळेत मिळत नाहीत. त्यामुळं नगर शहरातील सुद्धा अनेक कामं संथ गतीने सुरू आहेत, कामं ठप्प होण्याच्या मार्गावरती आहेत.
याबाबत मागच्या कॅबिनेटमध्ये एक निर्णय झाला आहे. काही मला त्या डिपार्टमेंट माझ्याकडे नाही, पण काही बिलं काढण्याचा निधी देण्याचा निर्णय झाला होता आणि ते निधी देखील गणपतीच्या तोंडाला दिलेला आहे असं मी ऐकवात आहे. मी खात्री म्हणून सांगत नाही, पण काही बिलं दिलेली आहेत.
प्रश्न तेवढ्यापुरता मरत नाही. डीपीसीचा निधी नाहीये, आमदारांचा निधी नाहीये, म्हणजे सरकारची
पण असं अहमदनगरमध्ये काय मला माहित नाही, माझ्याकडे नाही, सांगतो ना साहेब.
नगर तर नाही, हा राज्यभराचा प्रश्न आहे.
रत्नागिरीमध्ये मी DPCचा अध्यक्ष आहे. रत्नागिरीमध्ये मी स्वतः 123 कोटी रुपये वाटलेले आहेत. मी स्वतः सिंधुरत्न योजना म्हणून जे आहे त्याचा मेंबर आहे, त्याचे 12-15 कोटी रुपये आम्ही वाटलेले आहेत. अनुसूचित जाती जमातीसाठी 34 कोटी रुपये जे DPCला असतात ते देखील मी पालकमंत्री म्हणून वाटलेले आहेत. तर मला बाकी इथल्या DPCचं माहित नाही.
लाडक्या बहिणीमुळे सरकार आर्थिक अडचणीत आहे का सध्या?
नाही, मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हा निधी वाटप केलेला आहे.
ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण सगळीकडे
नाही, ओव्हरऑल म्हणजे मी रत्नागिरीमध्ये हा निधी वाटप केलेला आहे.
रत्नागिरी सोडता सरकार.
नाही, रत्नागिरीमध्ये वाटप झाला म्हणजे सिंधुदुर्गात झाला पाहिजे, रायगडमध्ये झाला पाहिजे, नवी मुंबईमध्ये झाला पाहिजे, मुंबईमध्ये झाला पाहिजे, पुण्यामध्ये झाला पाहिजे, साताऱ्यामध्ये झाला पाहिजे.
मागील देणी देण्यासाठीच हा वापरला जातोय, नवीन कामासाठी वापरला जात नाहीये.
सर, मी तुमचा आधी एक पहिला गैरसमज दूर करतो की DPC मधले जे पैसे आहेत हे स्पिलओव्हर धरून आम्ही दीडपटानं मंजूर करतो. जी प्रथा आहे महाराष्ट्राची की स्पिल ओव्हर आमचा जातो, म्हणजे 100रातले 30 रुपये, 50 रुपये किंवा 70 रुपये जातात, म्हणून 100राच्या आम्ही दीडपट मंजूर करतो आणि त्याच्यातला स्पिल ओव्हर देतो. ही प्रथा मला असं वाटतं की बाकीच्या जिल्ह्यांमध्ये आहे. मला आहे ना, हा.
तुम्ही आज शिर्डीवरून नगरमध्ये आला, तर नगर राहुरी रस्त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी त्याची नोंद घेतलेली आहे. मी यायच्या अगोदरच 2 तास आंदोलन झालं होतं. मी त्या आंदोलनात पुढे आलो नाही तर मी देखील रास्ता रोकोमध्ये अडकलो असतो. भावना जनतेच्या योग्य आहेत. आमच्या देखील पदाधिकाऱ्यांनी आता मला सांगितलं की याचा पाठपुरावा मंत्री म्हणून मी करणं गरजेचं आहे. तसं विखे पाटील साहेबांना सोबत घेऊन या संपूर्ण रस्त्याच्या बाबतीमधला पाठपुरावा नक्की करू आणि भविष्यामध्ये अहिल्यानगरवासियांना आंदोलन करावं लागणार नाही, ही महाराष्ट्र शासनाची भूमिका असेल.
कोरूड उत्खनन प्रकरणी आता सरकार
आंदोलनकर्त्यांवरतीच आहे ना, आंदोलनकर्त्यांवरती त्यातल्या त्यात शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांवरती पोलिसांनी गुन्हा दाखल केला, जवळपास 9 कार्यकर्ते.
एक पहिली गोष्ट सांगतो की गंभीर स्वरूपाचे जर गुन्हे नसतील तर आंदोलनं आम्ही पण केलेली आहेत, आमच्यावरचे गुन्हे देखील अनेक वेळा मागे घेतलेले आहेत. जर गंभीर गुन्हे नसतील, त्याच्यामध्ये 5 लाखापेक्षा जास्त नुकसान झालेलं नसेल किंवा या सगळ्या गोष्टी तपास करून आम्ही नक्की मुख्यमंत्री महोदयांना सांगू की आंदोलनाचे गुन्हे मागे घ्या, त्याच्यामध्ये कुठच्याही कार्यकर्त्याला, सर्वपक्षीय कार्यकर्त्याला त्रास होणार नाही, ही आमची भूमिका असेल.
कोरूड उत्खनन प्रकरणी अहवाल आलेला आहे.
अहवाल आलाय त्याच्यात
काय काय
कोरूडचं जो
कुरडू गावामध्ये जे उत्खनन झालं
हा,
उत्खनन झालं होतं त्याचा अहवाल आलेला आहे आणि कुठेतरी बेकायदेशीररित्या तो उत्खनन चालू होता असा अहवाल मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आला. कसं बघताय?
कुठे इथं
नाही, ते मुरुम अजितदादांनी त्याच्यावर
नाही नाही नाही, कुर्डू सोलापूर.
त्या
वक्तव्य केलं.
अजितदादांनी जे फोन केला होता IPS.
अजितदादांनी
नाही, त्या बाबतीमध्ये आपल्याला स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी घेतलेली भूमिका माहिती आहे. त्याचा अहवाल त्यांच्याकडे आल्यानंतर त्या अहवालात काय आहे त्यांनाच माहिती असतं. तो अहवाल जर मला कळला तर मी त्याचं उत्तर देईन.
अहवालामध्ये
आगामी सर एक विषय आहे.
शेतकरी कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शरद पवार आणि त्यांचे राष्ट्रवादी जे आहे तर ते आक्रोश मोर्चा काढणार आहे नाशिकला.
आक्रोश मोर्चा काढणार आहेत. आता आंदोलन करणं हा लोकशाहीतला एक भाग आहे ना, परंतु नुसता आक्रोश मोर्चा काढून ते शेतकऱ्यांना पटवू शकतील का हे सगळं, हे असं मला वाटत नाही. कारण त्यांनी हे विधानसभेच्या अगोदर प्रयोग करून बघितलेले आहेत, पण ते असफल ठरलेले आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्था.
आता स्थानिक स्वराज्य संस्था आल्या म्हणून कदाचित हे मोर्चे असतील, काय आंदोलन असेल. बघा, माझं उत्तर त्यांनीच दिलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळपास जाहीर होतीलच.
आज आरक्षण पण बहुतेक जिल्हा परिषदेची जाहीर झाली.
हो, नगरमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी मध्ये युती होईल आणि शिवसेना बाजूला राहील अशा चर्चा आहे.
अध्यक्ष,
याबद्दल आपलं काय?
आमची भूमिका महायुतीनं निवडणुका लढायची आहे. आम्ही त्या संदर्भामध्ये विखे पाटील साहेबांशी चर्चा करू, देवेंद्रजींबरोबर चर्चा करू, माजी खासदार साहेबांशी आम्ही चर्चा करू आणि त्याच्यातनं योग्य ते निर्णय करू. प्रत्येक पक्षाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, तसा आम्ही देखील पक्ष वाढवतोय आणि आम्ही देखील पक्ष वाढवण्यामध्ये यशस्वी होऊ, एवढंच मला सांगायचं.
आता तरी भाजप आणि राष्ट्रवादीची भूमिका अशी आहे का आपण युतीत लढायचं आणि शिवसेनेला बाजूला ठेवायचं.
नाही, आता मला सांगा की मला पदाधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की आम्ही पण एकतर्फी लढू, युती न करता लढू, पण मला ते अधिकार आहेत का? ह्याच्यातच सगळं आलं. तरी देखील मी राज्य समन्वय समितीचा सदस्य आहे शिवसेनेमार्फत. जे मला कळलेलं नाही ते इथल्या नेत्यांना कसं कळलं मला माहित नाही. म्हणजे जे कोण घोषणा करतात त्यांना. माझी भूमिका अशी आहे की जर असं कोण बोलत असेल तर याचे सगळे अधिकार भाजपातनं देवेंद्रजी फडणवीस, आमच्या शिवसेनेतनं आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं अजितदादांना ते निर्णय घेतील.
म्हणजे स्थानिक लेवलवर हे काही निर्णय होणार नाही.
नाही, त्याच्यावर ते निर्णय घेतील ना स्थानिक पातळीवर काय करायचं.
मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, आता ते जवळपास स्पष्ट झालेलं आहे. ते महायुतीला हा एक प्रकारे धक्काच आहे. पूर्वी राज ठाकरे हे भाजप बरोबर होते, आता याच्या
साहेब, धक्का आम्हाला नाही, धक्का युबीटीच्या पदाधिकाऱ्यांना आहे. ज्या मनसेनं टाळी पुढे केली होती त्यांना मनसेला टाळी दिली गेली नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केल्यानंतर काँग्रेसला कोण काय बोललं नाही. अशी युती कशी होऊ शकते ही संभ्रमावस्था युबीटीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. आमच्यामध्ये काय, शेवटी लोकशाहीतनं कोणी जरी एकत्र आले तरी महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकणार आहोत, हा आमचा आत्मविश्वास आहे. महायुती म्हणून, महायुती म्हणून ना ते महा शब्द मागे घेतला.
विषय असा आहे, नगर शहर किंवा जिल्ह्याचा विचार केला तर राष्ट्रवादीकडून संग्राम जगताप यांचे निर्णय घेतात किंवा आणि भाजपकडून सुजय विखे घेतात.
हा
तसेच शिंदे सेनेकडून असा कोण चेहरा नाही आहे की जो स्थानिक लेवलला.
साहेब, आमचे सगळे पदाधिकारी, सगळे नेते हे फक्त एकनाथ शिंदे साहेबांना मानतात. आमच्या दृष्टीनं स्थानिक नेतृत्वापेक्षा आमचं मुख्य नेते म्हणून असलेलं नेतृत्व आमचं महत्वाचं आहे. त्याच्यामुळे यांचा पण विचार आहे, यांचा पण विचार आहे, यांचे सगळ्यांचे विचार मी ऐकलेत, आमदार साहेबांचा विचार आहे, पण ते आपल्या मुख्य नेत्यांकडे मांडतात आणि मुख्य नेते ते निर्णय घेतात. हा आमच्या पक्षाचा प्रोटोकॉल आहे. तर बाकी कोणी खाली निर्णय घ्यावे हा प्रत्येकाचा पक्षाचा प्रश्न आहे.